एकीकडे आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आणि खातेवाटपाची चर्चा, तर दुसरीकडे शरद पवार मात्र मराठवाड्याच्या दौऱ्यावरती जाणार आहेत. शरद पवारांचा आज बीड परभणीचा दौरा असेल. शरद पवार बीड दौऱ्यासाठी रवाना झालेत. पुण्यामधील मोदी बागेमधून पवार रवाना झालेले आहेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांचीही भेट घेणार आहेत. परभणीमधील आंदोलनकर्त्यांशी शरद पवार संवाद साधणार आहेत. सर्व घडामोडींनंतर शरद पवार पत्रकार परिषदही घेतील. बीड परभणी प्रकरणावरती पवार काय भूमिका मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. शरद पवार आज बीड परभणी दौऱ्यावरती आहेत. मोहसिन शेख या संदर्भातली अधिकची माहिती देतात. मोहसिन,
तृप्ती, नक्कीच शरद पवार त्यांच्या घरून जे आहे तर आता पुण्यातील हेलिपॅडकडे निघालेले आहे आणि मस्साजोगा गावाला पोहोचायला त्यांना 1 ते 1.5 तास लागणार आहे. त्यापूर्वी आपण मस्साजोगा गावामध्ये आहोत. याच ठिकाणी शरद पवार जे आहे तर देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहे आणि त्यांचं सांत्वन करण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर आता या सगळे संपूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. गावकरी आहेत. संतोष देशमुख यांचा फोटो देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. याच ठिकाणी शरद पवार त्यांना श्रद्धांजली देखील वाहणार आहे आणि त्यानंतर संतोष देशमुख जे आहे त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा करणार आहे. या ठिकाणी होर्डिंग देखील आपल्याला पाहायला मिळतो, ज्यावर उल्लेख करण्यात आलेला आहे आमच्या राजाला न्याय पाहिजे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असतील किंवा गावकरी देखील जमा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. काही वेळात या ठिकाणी जे आहे तर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी शरद पवार पोहोचतील आणि त्यानंतर ते माध्यमांशी या ठिकाणी संतोष देशमुख प्रकरणावर काही प्रमाणात बोलण्याची देखील शक्यता आहे. त्यानंतर परभणीत देखील ते पत्रकार परिषद घेणार आहे. आपल्यासोबत संतोष देशमुख यांचे बंधू आहेत ज्यांची शरद पवार भेट घेणार आहे. दादा, शरद पवार भेट घेणार आहे, काय थोड्या वेळात ते पुण्याहून निघाले, आता काही वेळात पोहोचतील, काय मागणी असणार आहे?
मागणी आहे आरोपीला कडक कारवाई, शिक्षा, फाशी शिक्षा, मरेपर्यंत जन्मठेप, हीच मागणी असणार आहे पवार साहेबांना.
बरं, काल देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात ज्या काही घोषणा केल्या, एसपींची बदली केली आहे, मोक्का लावण्याच्या घोषणा केल्या आहे, कोणी आरोपी असेल त्याला शिक्षा होईल असं सांगितलंय. तुम्ही या सगळ्या फडणवीसांच्या घोषणांकडे कसं बघता, समाधानी आहात?
त्यावर ती सगळी कारवाई प्रॉपर झाली, आरोपीला शिक्षा झाली तर मी समाधानी होईल. हे त्यांनी फक्त आदेश दिलेत, त्याच्यात ते सगळे आरोपी सापडले, त्यांना शिक्षा झाली, मग मी माझी प्रतिक्रिया देईल.
वाल्मिक कराड यांना पण अटक करण्याची मागणी होती.
जे आरोपी आहेत त्यांना अटक करायलाच पाहिजे. जे तपासात जे आरोपी निघतील ते अटक होणारच.
नक्कीच हे होते संतोष देशमुख यांचे बंधू आणि काही वेळा शरद पवार त्यांची भेट घेणार आहे. जे आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि फडणवीस यांनी ज्या घोषणा केल्या आहेत त्या पूर्ण केल्या जाव्या अशी देखील त्यांनी मागणी केलेली आहे. तृप्ती.
निश्चित मोहसिन, या दौऱ्यासंदर्भातले अपडेट्स तुझ्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास संपूर्ण माहितीसाठी धन्यवाद.